माऊली लोकांचा राडा. तर मॅडम गाडी चालवतात, एक नंबर.
भेद नाही रे देवराया हो.
आला का अजून एक जण आहे.
कृष्ण गोविंद गोविंद आला गे तुझा छंद.
एक दोन वासुदेवचं नियोजन चाललंय. कुठलं गाव आहे माऊली?
माळेगाव.
माळेगाव, बारामती माळेगाव. अरे वा, एक नंबर. आणि किती वारी तुमची? अकरावी. एक नंबर, छान. तुमचं माऊली गाव कोणतं गाव?
गाव बारामती.
बारामती. आम्ही बारामतीचेच आहे, खरं तेच. चला असू द्या. हे कोण? चला सगळे बारा. अरे वा वा वा, काय नियोजन आहे भारी. वा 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 वा, छान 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 छान. महाराजांची पालखी आलेली आहे. मा माऊली ज्ञानेश्वराची मालकी पालखी पण ते पण आलेले आहे. या चौकामध्ये आम्ही उभा आहे. तर आमचे एक आमचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याविषयी आपण दोन शब्द ते काय बोलते ते आपण ऐकून घेऊ. काय म्हणता, तुमच्या गावामध्ये आज दोन्ही पालख्याचा मुक्काम आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
तुमच्या पा गावामध्ये किती दिवसाचा मुक्काम आहे?
आता आमच्याकडे एका दिवसाचा मुक्काम आहे. उद्या सकाळी दोन दिवसाचा मुक्काम आहे, सॉरी.
हां,
आणि परत सकाळी आम्ही पालखी प्रस्थान करणार हडपसर गावाला.
हडपसर गाव तुम्ही जाऊ शकता तिथपर्यंत, हडपसरपर्यंत.
आता आम्ही आलो पिंपरी.
वारकऱ्यांबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
वारकऱ्यांच्या यावेळेस उत्साह बराच आहे, कारण दोन वर्षानंतर लॉकडाऊन नंतर वारकी तर वारकऱ्यांना पालखी करता आली नाही.
पांडुरंग जगन्नाथ खांडेकर, राहणार देहू,
हां,
हे कोठे असतील तर पोलीस मदत केंद्र या ठिकाणी संपर्क साधा.
एकवीस बावीस तर तेवीस चोवीस पालखी त्यांना करता, त्या उत्साह त्यांचा बराच आहे त्यांना.
आपली आई लक्ष्मी जगन्नाथ खांडेकर वाट पाहत आहेत.
नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी. तर बघा, तर दोस्तांना आता काय झालंय माहिती का, रात्रीचा मुक्काम लांबचा पट्टा असल्यामुळं सगळं माऊली आपले दमलेत. आणि ह्यांना आपण विचारू की तुम्ही पालखीमध्ये कुठले आहे?
नाही नाही, असंच वा.
मुक्काम आकुर्डीला होता, आ, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा, आणि आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखी इथं आलेली आहे. तर आपले नियोजन मंडळ आहे, तर ते काय बोलतात कोणाविषयी, पालखीविषयी थोडंसं ते आपण चार शब्द त्यांचं ऐकून घेणार आहे. तर कोण बोलणार आहे तुमच्यामध्ये?
नाही, हे
हे भाऊ बोलतील, आमचे मोठे भाऊ.
ओके ओके, चला जय हरी, नमस्कार. तर आज दोन्ही पालख्या तुमच्या गावामध्ये आज मुक्कामाला आहे, तर थोडंसं आम्हाला चार शब्द बोला त्याच्याविषयी.
काय नाही, तीनशे एकोणचाळीसावं वर्ष आहे यावेळेस पालखीला.
तीनशे तीनशे एकोणचाळीस.
एकोणचाळीस तीनशे एकोणचाळीसावं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण उत्साहात आपण हा अ, पालखी उत्सव साजरा करतो.
हा,
तुकाराम महाराजांची पालखी निवडुंगा विठोबा मंदिरमध्ये अ, मुक्काम करते आणि माऊलींची पालखी भवानी पेठेत पालखी चौकात मुक्काम करते.
माऊलीपेठ नानापेठ.
ओके,
तर दरवर्षीप्रमाणे सगळ्यांचा उत्साह तुम्ही बघता.
अच्छा. इथं दोन्ही पालख्याचा मुक्काम किती प- दिवस असतो?
एक दिवस असतो, म्हणजे आज रात्री पुढच्या दिवशी एक दिवस थांबतील आणि मंगळवारी पुढच्या दिवशी निघणार.
दोन दिवस. दोन दिवस. ओके, चला जय हरी, नमस्कार.
जय हरी, नमस्कार.
तुमचं मंडळाचं कोणतंही काय नाव का?
हे आमच्या देशप्रेमी मित्र मंडळ,
जय मित्र मंडळ.
ओके, चला.
हे मंडळाचे अध्यक्ष नितीन राऊत.
एवढं आ तुमच्या गावामध्ये एवढं माऊली लोक येतात, तुम्ही एवढं सहकार्य करता, त्याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला असं?
सहकार्य म्हणजे तो आमचा भाग आहे, समाज बांधव आपण आज सगळे, त्यामुळे ती एक कर्तव्याची भावना आहे सगळी.
नमस्कार, जय हरी. चला छोटे माऊली नमस्कार, जय हरी, जय हरी, जय हरी.